श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे गृहलक्ष्मी. सुनबाई, तू आमच्या घराची गृहलक्ष्मी आहेस, म्हणून आम्ही सगळं तुझ्या नावावर करत आहोत. हॉलमध्ये बसलेल्या सगळ्यांच्या नजरा सायलीकडे वळल्या. सासूबाईंच्या आवाजात गोडवा होता. नवरा रोहित हसत होता. सासरे समाधानाने मान हलवत होते. सायली थोडी भारावली. माझ्या नावावर? ती हलक्या आवाजात म्हणाली. रोहित तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, हो सायली, घर, दुकान, बँक अकाउंट सगळं. तू आता या घराची खरी मालकीण आहेस. त्या क्षणी सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. ती या घरात 3 वर्षापूर्वी लग्न करून आली होती. साधी, शिकलेली, पण खूप आत्मसन्मान असलेली मुलगी. तिने कधीच मोठ्या अपेक्षा ठेवल्या नव्हत्या. फक्त थोडासा आदर, थोडंसं आपलेपण. आणि आज अचानक सगळं तिच्या नावावर. तिला खरंच वाटलं, मी या घरात स्वीकारली गेले. 2 दिवसांनी सगळे बँकेत गेले. कागदांचा ढीग तिच्यासमोर ठेवला गेला. इथे सही कर, इथे पण, इथेही. सायलीने दोन तीन वेळा कागद वाचण्याचा प्रयत्न केला, पण रोहित म्हणाला, अगं, फॉर्मॅलिटी आहे, आपलंच आहे सगळं. सासूबाई हसत म्हणाल्या, आम्हाला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. विश्वास! तो शब्द ऐकून सायलीने डोळे मिटले आणि सही केली. पहिले काही दिवस खूप छान गेले. नातेवाईक येऊन म्हणाले, वा, आजकाल सासरच्यांकडून असं होत नाही, किती भाग्यवान आहेस. सायलीही मनातून खुश होती. ती दुकानात जाऊ लागली, अकाउंट बघू लागली, घरातल्या छोट्या निर्णयांमध्ये मत विचारलं जाऊ लागलं. तिला वाटलं, आता मी खरंच मालकीण आहे. पण एका संध्याकाळी ती स्वयंपाक करत होती. फोन वाजला. हॅलो, सायली देशमुख बोलताय का? हो. मॅडम, तुमच्या नावावर असलेल्या कर्जाचा हप्ता 2 महिने थकला आहे. उद्या भरला नाही तर नोटीस जाईल. सायली थिजली. कर्ज? कोणतं कर्ज? देशमुख ट्रेडर्सचं 15 लाखाचं कर्ज. तुम्हीच प्रायमरी होल्डर आहात. तिच्या हातातून फोन निसटायचा बाकी होता. 15 लाख? तिने लगेचच रोहितला फोन केला. तो शांत आवाजात म्हणाला, सायली, घाबरू नकोस. दुकानाचं जुनं कर्ज आहे, लवकरच क्लिअर होईल. पण माझ्या नावावर?
टॅक्स प्लॅनिंगसाठी केलं आहे. सगळेच करतात असं." त्या रात्री तिला झोप लागली नाही. ती उठली आणि फाईल उघडली. पहिल्यांदाच तिने प्रत्येक कागद नीट वाचायला सुरुवात केली. तिच्या डोळ्यांसमोर शब्द तरंगू लागले. Loan holder: Sayali R. Deshmukh. Liability: personal guarantee. म्हणजे जर काही बिघडलं तर जबाबदारी तिची. तिने पुढे वाचलं. घरावरही कर्ज होतं, दुकानावरही, आणि सगळं तिच्या नावावर. सकाळी तिने सगळ्यांसमोर प्रश्न विचारला, "आई, हे सगळं कर्ज माझ्या नावावर का?" हॉलमध्ये शांतता पसरली. सासूबाई थोड्या चिडल्या, "अगं, घरासाठीच तर आहे सगळं." "पण मला पूर्ण माहिती का दिली नाही?" रोहित मध्येच म्हणाला, "सायली, तू जास्त विचार करते आहेस. मला विचार करायचा हक्क आहे." तिचा आवाज पहिल्यांदाच ठाम झाला. सासूबाईंचा सूर बदलला, "तू आमच्यावर विश्वास ठेवत नाहीस?" सायली शांत झाली. ती अजून वाद घालायला तयार नव्हती. हळूहळू वातावरण बदलू लागलं. दुकानात तोटा वाढू लागला. बँकेचे कॉल वाढले. एक दिवस तर बँकेची नोटीस थेट घरी आली. पोस्टमॅनने मोठ्या आवाजात नाव घेतलं, "सायली देशमुख." शेजारी उभे होते. सायलीने नोटीस उघडली. "Failure to repay may result in legal action." तिच्या छातीत धडधड वाढली. संध्याकाळी सासूबाई रागाने म्हणाल्या, "तुझ्या नावावर सगळं केलं आणि संकट सुरू झालं." सायलीला जणू कोणीतरी चपराक मारली. ती 3 वर्षं या घरासाठी धावत होती. आई-वडिलांपासून दूर राहून सगळ्यांची सेवा करत होती. आणि आज ती दोषी. त्या रात्री ती गच्चीवर बसली होती. थंड वारा वाहत होता. तिच्या हातात कागद होते. ती स्वतःशीच म्हणाली, "मला गृहलक्ष्मी म्हणणं सोपं आहे. पण गृहलक्ष्मीला कर्जाचं ओझं देणं योग्य आहे का?" तिने डोळ्यातलं पाणी थांबवलं. आता काहीतरी बदललं. भीती कमी झाली. राग नाही, पण जाणीव झाली. दुसऱ्या दिवशी ती थेट दुकानात गेली. पहिल्यांदाच अकाउंट उघडून बसली. तिने सगळे हिशोब तपासायला सुरुवात केली. तिला लक्षात आलं, अनावश्यक खर्च, चुकीचे व्यवहार, नातेवाईकांना दिलेली उधारी. तिने शांतपणे एक वही काढली. प्लॅन लिहायला सुरुवात केली. संध्याकाळी सगळे हॉलमध्ये बसले होते. सायली आत आली. तिच्या चेहऱ्यावर आता भीती नव्हती. तिने कागद टेबलावर ठेवले. "मला एक गोष्ट स्पष्ट सांगायची आहे." रोहित चिडून म्हणाला, "आता काय?"
सायलीने सरळ नजरेत पाहिलं. जर सगळ्या प्रॉपर्टीवर नाव माझं आहे, तर जबाबदारीही माझी आहे. आणि जबाबदारी माझी असेल, तर निर्णयही माझाच असेल. हॉलमध्ये शांतता. सासूबाई थबकल्या. रोहित अवाक झाला. सायली पुढे म्हणाली, उद्यापासून दुकानाचे सर्व व्यवहार मी पाहणार आहे. कर्जाचा प्लॅन मी ठरवणार आणि कोणीही माझ्या परवानगीशिवाय निर्णय घेणार नाही. तिच्या आवाजात रडारड नव्हती, धमकी नव्हती, फक्त आत्मविश्वास होता. ती वळली आणि आपल्या खोलीत गेली. रोहित तिच्या मागे पाहत राहिला. सासूबाईंच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं. त्यांना पहिल्यांदाच जाणवलं, ती फक्त नावापुरती मालकीण नाही, ती खरंच उभी राहू शकते. सायली आरशासमोर उभी राहिली. ती स्वतःकडे पाहून म्हणाली, आजपर्यंत मी या घराची गृहलक्ष्मी होते. आता मी या घराची निर्णय घेणारी मालकीण होणार. आणि तिच्या चेहऱ्यावर भीतीऐवजी ताकद दिसत होती. घरात शांतता होती, पण ती शांतता वादळापूर्वीची होती. सायलीने काल जे शब्द उच्चारले होते, जर नाव माझं आहे, तर निर्णयही माझाच, ते अजूनही सगळ्यांच्या कानात घुमत होते. सकाळी सायली नेहमीप्रमाणे लवकर उठली. पण आज तिच्या हालचालींमध्ये घाई नव्हती. ती विचारपूर्वक प्रत्येक गोष्ट करत होती. नाश्त्याच्या टेबलावर कोणीही बोलत नव्हतं. रोहित अचानक म्हणाला, सायली, काल तू जरा जास्तच रिॲक्ट झालीस. सायलीने शांतपणे उत्तर दिलं, मी रिॲक्ट नाही झाले, मी समजून घेतलं. सासूबाई मध्ये पडल्या. आपल्या घरातल्या स्त्रिया बाहेरच्या लोकांसमोर काम करत नाहीत. पण आई, सगळी प्रॉपर्टी जर माझ्या नावावर आहे आणि आता त्याच्यावर कर्ज पण आहे. जर ते कर्ज फेडलं नाही तर मी जेलमध्ये सुद्धा जाऊ शकते. त्यामुळे मी लोकांचा विचार नाही करू शकत. मला स्वतःचा विचार करावा लागेल. सायलीचा आवाज स्थिर होता. त्या दिवशी सायली थेट दुकानात गेली. देशमुख ट्रेडर्स, तिच्या नावावर असलेलं दुकान. तिने काउंटरवर मागे बसून अकाउंट मागवले. कर्मचारी थोडे गोंधळले. मॅडम, सर येतील ना? आज मी आहे, ती ठाम म्हणाली. तिने हिशोब परत तपासायला सुरुवात केली. उधारीची वही पाहून तिचे डोळे विस्फारले. नातेवाईक, ओळखीचे, मित्र, सगळ्यांना लाखोची उधारी.
आणि वसुली? शून्य. तिने मॅनेजरला बोलावलं. आजपासून उधारी बंद. ज्यांच्याकडे बाकी आहे त्यांना नोटीस पाठवा. मॅनेजर घाबरला. पण मॅडम, ते आपलेच लोक आहेत. सायलीने सरळ उत्तर दिलं, आपले लोक कर्ज फेडत नाहीत का? त्यांच्यामुळे आपण अडचणीत येत आहोत. संध्याकाळी रोहित संतापून घरी आला. तू कोणाला विचारून उधारी बंद केलीस? सायली शांत बसली होती. मी मालकीण आहे. मला विचारायची गरज आहे का? सायली, हे माझे वर्षानुवर्षांचं नेटवर्क आहे. नेटवर्क की तोटा? त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. सासूबाईंचा आवाज कडक झाला. बाई माणसानं जास्त डोकं चालवायचं नसतं. घर सांभाळणं वेगळं, व्यवसाय वेगळा. सायलीच्या डोळ्यात चमक आली. आई, घरावर कर्ज आहे, व्यवसायावर कर्ज आहे आणि नाव माझं आहे. मग घर आणि व्यवसाय वेगळं कसं? आणि तुम्ही मुद्दामून विचार करून सर्व माझ्या नावावर केलं, कारण कर्ज फेडलं नाही तर तुम्ही सुरक्षित राहाल, मी अडचणीत येईल. मला सगळं समजतं, पण नातं टिकवण्यासाठी मी भांडण करत नाहीये. नाहीतर तुम्ही मला धोका दिला म्हणून मी तुमच्यावर केसही करू शकते. सासूबाई गप्प झाल्या. दुसऱ्या दिवशी सायली थेट बँकेत गेली. बँक मॅनेजर तिला भेटला. मॅडम, तुम्ही? हो, मला माझ्या कर्जाची पूर्ण माहिती हवी आहे. त्याने फाईल काढली. कर्जाची रक्कम वाढलेली होती. व्याज प्रचंड. जर पुढचे 3 महिने हप्ता भरला नाही तर जप्तीची प्रक्रिया सुरू होईल. मॅनेजर स्पष्ट बोलला. सायलीचा श्वास जड झाला, पण ती कोसळली नाही. रिस्ट्रक्चरिंगची प्रक्रिया काय आहे? तिने विचारलं. मॅनेजर प्रभावित झाला. तुम्ही स्वतः येऊन विचारणं ही चांगली गोष्ट आहे. प्लॅन करता येईल, पण खर्च कमी करावा लागेल. सायलीच्या डोक्यात गणित सुरू झालं. त्या रात्री तिने सगळ्यांना हॉलमध्ये बोलावलं. रोहित अनिच्छेने बसला. सासूबाई नाराज चेहऱ्याने. सासऱ्यांच्या डोळ्यात राग दिसत होता. सायलीने कागद उघडले. हा खर्चाचा तक्ता आहे. तिने एक एक गोष्ट दाखवली. अनावश्यक पार्ट्या, नातेवाईकांना फुकट माल, घरातल्या लक्झरी वस्तू. आजपासून हे सगळं बंद.
रोहित उभा राहिला. "तू वेडी झाली आहेस का?" "नाही, शहाणी झाली आहे." सासूबाई रागाने म्हणाल्या. "घरात काटकसर करायला लागणार. लोक काय म्हणतील? तुम्ही गरीब झाला आहात का?" सायलीचा आवाज पहिल्यांदा किंचित कठोर झाला. "लोक कर्ज फेडणार आहेत का?" त्या रात्री रोहित तिच्या खोलीत आला. "सायली, तू मला चुकीचं दाखवत आहेस." ती शांतपणे म्हणाली, "मी तुला चुकीचं दाखवत नाही. तू आहेस आणि परिस्थिती दाखवत आहे. तुला माझ्यावर विश्वास नाही?" "विश्वास आहे, पण अंधविश्वास नाही." रोहित थबकला. सायली पुढे म्हणाली, "तू मला गृहलक्ष्मी म्हणालास. पण गृहलक्ष्मी म्हणजे फक्त आरती करणारी नाही. ती घर वाचवणारी असते." नातेवाईकांना बातमी समजली. फोन यायला लागले. सायली खूप कडक झाली आहे म्हणे, उधारी मागते आहे म्हणे, नवऱ्याला कंट्रोल करते आहे म्हणे. सासूबाई दुखावल्या. "लोक काय बोलत आहेत ऐकतेस?" सायली शांतपणे म्हणाली, "लोकांचं घर त्यांना चालवू द्या. आपलं घर आपण." दुकानात एक नातेवाईक आला. त्याने हसत विचारलं, "उधारीचं काय? मी देणारच आहे, पण सध्या पैसे नाहीत. थोडा वेळ लागेल. आणखी थोडं उधारीवर द्या, नंतर सगळेच पैसे एकत्र देतो." सायलीने फाईल उघडली. "काका, तुमची 3 लाख बाकी आहे. 8 दिवसांत हप्ता हवा. तोपर्यंत माल मिळणार नाही." तो चिडला, "तू मला पैसे मागणार?" सायली सरळ उभी राहिली. "आम्ही तुम्हाला अडचणीत मदत केली. आता मी अडचणीत आहे. त्यामुळे तुम्हाला उधारीचे पैसे तर द्यावेच लागतील." त्याने रागाने पैसे टेबलावर आपटले. कर्मचारी सगळं पाहत होते. पहिल्यांदाच त्यांनी तिला वेगळ्या नजरेने पाहिलं. रोहित काही दिवस तिच्याशी बोललाच नाही. सासूबाई तिला टाळू लागल्या. जेवणाच्या टेबलावर शांतता असायची. पण सायली डगमगली नाही. ती रोज दुकानात जायची, हिशोब तपासायची, बँकेशी संपर्क ठेवायची. एक रात्री ती थकून बसली होती. डोळ्यात पाणी आलं. मी चुकीची आहे का? तिने स्वतःलाच विचारलं. पण लगेच तिला बँकेची नोटीस आठवली. सासूबाईंचे शब्द आठवले. तिच्या पायानं संकट आलं. ती उभी राहिली. "नाही, संकट आधीच होतं. फक्त आता मला दिसत आहे." 3 आठवड्यांनी बँकेचा कॉल आला. "मॅडम, तुमच्या नवीन प्लॅनमुळे पुढील जप्तीची प्रक्रिया थांबवली आहे.
सायलीने डोळे मिटले. हा पहिला विजय होता. त्या संध्याकाळी ती हॉलमध्ये आली. रोहित पेपर वाचत होता. सायलीने शांतपणे सांगितलं, जप्तीची प्रक्रिया थांबली आहे. रोहितने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. कसं? कारण मी वेळेवर निर्णय घेतला. सासूबाईंच्या चेहऱ्यावर संभ्रम होता. सायली पुढे म्हणाली, ही लढाई तुमच्याविरुद्ध नाही, परिस्थितीविरुद्ध आहे. पण जर तुम्ही मला थांबवणार असाल तर लक्षात ठेवा, सगळं माझ्या नावावर आहे आणि मी मागे हटणार नाही. तिच्या आवाजात भीती नव्हती. त्या क्षणी रोहितच्या मनात पहिल्यांदा शंका आली. कदाचित ती चुकीची नाही. त्या रात्री सायली आरशासमोर उभी राहिली. आज मी पहिला हप्ता जिंकला आहे. आता मला घर जिंकायचं नाही, घर वाचवायचं आहे. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्यासोबत तिच्या चेहऱ्यावर एक ठाम स्मित उमटलं. पण पुढे अजून मोठं वादळ बाकी होतं. सायलीच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ म्हणजे जप्तीची प्रक्रिया थांबली होती, पण कर्ज संपलेलं नव्हतं. घरात अजूनही थंड वातावरण होतं. रोहित बोलायचा, पण मनापासून नाही. सासूबाईंच्या नजरेत अजूनही टोचणी होती. पण सायली बदलली होती. ती आता परवानगी मागत नव्हती, ती निर्णय घेत होती. एक सकाळी दुकानात मोठी बातमी आली. मुख्य सप्लायरने माल देणं बंद केलं, कारण जुनं पेमेंट बाकी. मॅनेजर धावत आला. मॅडम, जर माल नाही आला तर पुढच्या महिन्यात दुकान बंद पडेल. सायलीच्या छातीत धडधड वाढली. हा सर्वात मोठा धोका होता. संध्याकाळी तिने सगळ्यांना सांगितलं. रोहित संतापला. तुझ्या कडक धोरणामुळेच हे झालं. सायली शांत होती. पेमेंट बाकी होतं, तो माझा निर्णय नव्हता. पण तू नेटवर्क तोडलंस. ती पहिल्यांदाच जोरात बोलली. नेटवर्क नाही, तोटा तोडला आहे मी. सासूबाई मध्ये पडल्या. आता काय करणार? दुकान बंद झालं तर? सायलीने एक दीर्घ श्वास घेतला. मी उपाय शोधते. त्या रात्री ती उशिरापर्यंत बसली. तिने जुन्या ग्राहकांची लिस्ट पाहिली. ऑनलाईन विक्रीचा पर्याय तपासला. दुकानात पडून असलेला जुना माल पाहिला. दुसऱ्या दिवशी तिने निर्णय घेतला. आपण ऑनलाईन सेल सुरू करणार. रोहित अवाक झाला. आपण? तुला माहिती आहे किती खर्च येईल? खर्च नाही, गुंतवणूक. तिने आपल्या दागिन्यांचा डबा बाहेर काढला. हे विकू. रोहित दचकला. सायली, वेड लागलं आहे का?
ती शांत हसली. "घर वाचवण्यासाठी काहीतरी द्यावं लागतं." ऑनलाईन पेज तयार झालं. सायली स्वतः फोटो काढायची, कॅप्शन लिहायची, ऑर्डर पॅक करायची. कर्मचारी आश्चर्याने बघत होते. हळूहळू ऑर्डर येऊ लागल्या. पहिल्या आठवड्यात छोटा नफा झाला. मॅनेजर आनंदाने म्हणाला, "मॅडम, हे चालू राहिलं तर आपण उभं राहू." सायलीच्या डोळ्यांत चमक होती. एका रात्री रोहित शांतपणे तिच्याजवळ बसला. "मी कदाचित चुकीचा होतो." सायली थोडी थांबली. "तू घाबरला होतास. मी पण होते. पण कुणीतरी उभं राहायला हवं होतं." तो पहिल्यांदाच तिच्या डोळ्यांत पाहून म्हणाला, "तू खूप मजबूत आहेस." ती हलकंसं हसली. "मजबूत नव्हते. परिस्थितीने बनवलं." एक दिवस सासूबाई दुकानात आल्या. सायली ग्राहकांशी बोलत होती. आत्मविश्वासाने, हसत, व्यवहार करत. सासूबाईंनी पहिल्यांदा तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. त्या संध्याकाळी त्यांनी सायलीला हळूच विचारलं, "तुला एवढं सगळं कसं जमतं?" सायलीने शांतपणे उत्तर दिलं, "जेव्हा नावावर संकट ओझं येतं, तेव्हा ताकद शोधावी लागते." सासूबाईंच्या डोळ्यांत पाणी आलं. "मी तुला चुकीचं समजले." एक वर्ष निघून गेले होते. सायली प्रत्येक महिन्यात कर्जाचा हप्ता भरत होती. आता कर्जाचा शेवटचा मोठा हप्ता बाकी होता. सायलीने सगळा नफा, बचत, दागिन्यांचे पैसे जमा केले. पण अजून थोडी रक्कम कमी होती. रोहित तिच्यासमोर आला. त्याने आपल्या गाडीच्या किल्ल्या टेबलावर ठेवल्या. "ही विकू?" सायली थबकली. "रोहित." तो हलकं हसला. "घर वाचवायला दोघं लागतात. आणि ही गाडी जुनी झाली आहे. कर्ज फेडल्यानंतर आपण नवी घेऊ." आणि तो तिच्याकडे बघून हसला. तीही हसली. बँकेत ते दोघे उभे होते. मॅनेजरने फाईल बंद केली. "कर्ज पूर्णपणे क्लिअर झालं आहे." त्या क्षणी सायलीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. हे अश्रू पराभवाचे नव्हते, ते विजयाचे होते. संध्याकाळी सगळे हॉलमध्ये बसले होते. सासूबाई उठल्या. त्यांनी घराची चावी सायलीच्या हातात ठेवली. "आज मला समजलं, गृहलक्ष्मी म्हणजे फक्त नाव नाही, ती घराची ताकद असते." रोहित तिच्या शेजारी उभा होता. सायली शांतपणे म्हणाली, "मला मालकीण बनायचं नव्हतं. मला फक्त जबाबदारीला अधिकार हवा होता."
सायली सगळ्यांकडे पाहत म्हणाली, नाव देणं म्हणजे ओझं देणं नसतं. नाव देणं म्हणजे विश्वास देणं असतं. आणि विश्वास दिला तर अधिकार द्यावा लागतो. हॉलमध्ये शांतता होती. पण ती शांतता समाधानाची होती. काही महिन्यांनी दुकान पुन्हा उभं राहिलं. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही चालू होतं. लोक म्हणू लागले, देशमुख ट्रेडर्सना नवसंजीवनी मिळाली. पण घरात मात्र एकच वाक्य कायम झालं, सायली आहे ना, ती सांभाळेल. सायली आता आरशात स्वतःकडे पाहताना घाबरत नव्हती. ती हलकं हसली आणि मनात म्हणाली, आज मी फक्त नावापुरती नाही, मी खरंच या घराची मालकीण आहे. घरात शांतता होती, पण यावेळी ती समाधानाची होती. कर्ज फिटलं होतं. दुकान पुन्हा उभं राहिलं होतं. सायली आता फक्त निर्णय घेणारी नव्हती. ती आता घरातली विश्वासाची जागा बनली होती. एक दिवस परिसरातील महिला मंडळाने तिला बोलावलं. तुम्ही आमच्यासाठी प्रेरणा आहात. तुमचा अनुभव सांगा. सायली स्टेजवर उभी राहिली. समोर बसलेल्या स्त्रियांच्या चेहऱ्यावर कुतूहल, काहींच्या डोळ्यात वेदना, काहींच्या चेहऱ्यावर अपमान सहन केल्याची सवय. तिने माईक हातात घेतला. क्षणभर शांतता. मला या घरात गृहलक्ष्मी म्हटलं गेलं. सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर केली गेली. लोक टाळ्या वाजवू लागले. ती हसली, पण पुढचं वाक्य वेगळंच होतं. पण त्यासोबत कर्जही आलं होतं. हॉलमध्ये कुजबूज सुरू झाली. माझ्या नावावर घर, दुकान, बँक अकाउंट केलं गेलं. पण निर्णय घेताना मला विचारलं जात नव्हतं. माझ्या सहीने कर्ज घेतलं जात होतं. आणि जेव्हा संकट आलं, दोषही माझाच. तिचा आवाज थोडा दाटला. त्या रात्री मी खूप रडले. मला वाटलं सगळं सोडून जावं. विचार आला, माझं नाही हे घर, मग मी का लढू? हॉल पूर्ण शांत झाला. सायलीने थेट समोर पाहिलं. पण त्या क्षणी मी स्वतःला एकच प्रश्न विचारला, जर मी हार मानली तर माझ्या नावावरचं ओझं कोण उचलणार? ती थोडी पुढे झुकली. हार मानणं सोपं असतं, लढणं अवघड असतं. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही उभे आहात तोपर्यंत परिस्थिती मोठी नसते. एक स्त्री डोळे पुसत होती. सायलीचा आवाज आता ठाम झाला. घराची खरी मालकीण ती नसते जिच्या हातात चावी असते.
ती असते जिच्या मनात हिंमत असते. तुमच्यावर जबाबदारी टाकली असेल तर अधिकार मागायला शिका. तुमच्या नावावर काही असेल तर त्याचा निर्णयही तुमचाच असायला हवा. ती थेट प्रेक्षकांकडे पाहत म्हणाली, हार मानू नका. लोक काय म्हणतील याची भीती बाळगू नका. तुमच्यावर कोणाचा विश्वास नसला तरी स्वतःवर स्वतःचा विश्वास ठेवा. कारण एक दिवस जे तुम्हाला कमकुवत समजत होते, तेच तुमच्या ताकदीची गोष्ट सांगतील. टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या रात्री सासूबाई तिच्या जवळ बसल्या. सायली, आज मला कळलं, तू फक्त आमच्या घराची नाही, तर आमच्या विचारांचीही मालकीण झाली आहेस. रोहित शांतपणे म्हणाला, तू मला हार मानू दिली नाहीस. सायली हसली, कारण घर वाचवणं म्हणजे फक्त भिंती वाचवणं नाही, ते नातं वाचवणं असतं. सायली गच्चीवर उभी होती. वारा तिच्या केसांशी खेळत होता. ती आकाशाकडे पाहून हळूच म्हणाली, मला गृहलक्ष्मी म्हणालात, पण आज मी स्वतःला योद्धा म्हणते. आणि प्रत्येक स्त्री योद्धा असते, फक्त तिला स्वतःवर विश्वास ठेवायचा असतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.